मराठी संस्कृती जपतो, बोलाल जय महाराष्ट्र, महाराष्ट्र, महाराष्ट्र. फिरायला 15 दिवस पडतात आता कमी, म्हणून म्हणतो आमचा महाराष्ट्र भारी. गाडीची स्टेअरिंग घुमवली की तो तो इथं आलो.
श्री क्षेत्र सिद्धेश्वर भगवान.
चल ग सखे पंढरीला भाग 3 यामध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्या दिंडीचे इथं आगमन झालेले आहे आणि दिंडीच्या स्वागतासाठी मस्त ढोल ताशा सर्व तुम्ही बघू शकता. हे बघा तुम्ही सर्व इथं महिला भगिनी सर्व उपस्थित आहेत. आणि आपल्या इथं दिंडीचं आगमन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपले आकाश भाऊ आणि सर्व मित्र परिवार पण इथे उपस्थित आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मित्रांनो, मस्त स्वागत केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्या आपल्या मित्राने टोप पण आणलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, आपल्याला काय राजू आणि आता सध्या ड्रोन उडवणार आहे आणि अख्ख्या दिंडीचं दृश्य ते पाहणार आहे. आणि इथं दिंडीचं आगमन झालेलं आहे आणि आता इकडं दिंडीचं स्वागतासाठी सर्व आमच्या कॉलनीतले मंडळी इथं उभा आहेत. आणि आता इथं तुम्हाला दाखवतो दिंडीचं आगमन एकदम अतिशय सुंदर हलगीच्या आवाजात झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. नमस्कार मित्रांनो, मी Saurav mande. इथं आधीच आगमनाला उपस्थित आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही मित्रांनो बघू शकता इथं मस्त नाचत गाजत आनंद घेत सर्व जण आनंद घेत आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आगमन सोहळा चालू आहे. इथं मित्रांनो पूजा वगैरे चालू आहे. दिंडीचं आगमन झालं, तुम्ही बघू शकता. अतिशय आनंददायक क्षण आहे आणि एकदम भारी वाटतंय. सर्वजण त्याच्या धावपळीत झाले सर्व आणि आता तो क्षण आलाय आणि सर्व क्षणाचा आनंद घेत आहे. ब्लॉग आहे, ब्लॉग आपलं युट्यूब चॅनल आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे रस्त्यावर तुम्ही बघू शकता, सर्व वारकरी आनंद घेत मस्त प्रवास करतात. मस्त दिंडीचा आनंद घेत. बघू शकता मित्रांनो, हा एकच नंबर असं आनंद घेत वारकरी मस्त. मित्रांनो, अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, दिंडी या ठिकाणी आलेली आहे आणि आता तुम्ही बघू शकता, इथं पूजेसाठी मूर्ती आणलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, इथं स्वयंपाकाचं काम चालू आहे. भाकरी आणि आमटी आणि लापशीचं नियोजन चालू आहे. इथं तुम्ही बघू शकता कांदे कापताना गणेश महाराज आचारी त्यांचं काम चालू आहे. आणि तर चलो.
हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम राम राम
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम.
मित्रांनो, इथं प्रवचन चालू आलंय सगळं, आगमन विगमन झालंय पालखीचं, सगळ्यांनी पूजा बिजा करून घेतली. आता आता प्रवचन होणार आहे, मग जेवणाचा कार्यक्रम आहे. आता डायरेक्ट भेटू आपण जेवणाच्या कार्यक्रमामध्ये. तर चलो.
अंगण दाखवतो पाहुण्याचा आदर प्रेम त्या आदर सत्कारावरून कळतं. हा, भोजनाची गोडी त्या रसज्ञावर कळतं, सुवर्णाची हातोटी काय आहे. तसं आजचं हे वर्णन आपल्याला म्हणजे या सोहळ्याचं वर्णन ही सगळी कला पाहून तर असं वाटतं हे तर करूच नाही, मला गुरुशिवाय काहीच नाही. कारण या जगतामध्ये या शरीराला संसार म्हटलेला आहे, या प्रॉपर इस्टेटीला संसार म्हटलेला आहे. मग तो तिला निरोप कळला का जालिंदर मारला गेला युद्धात. आणि मग त्या वृंदेनं सांगितलं तर माझा पतीला मरणच येणार नाही, मग कोण कसं काय मरणार, माझ्याकडून काय विचार घडला. आणि मग भगवान विष्णूंनी सांगितलं का जगाच्या कल्याणाकरता देव जोडे तरी करावा अधर्म आणि धर्मरक्षणाकरता अधर्म केला तरी चालतो. आता आमचे काही लोक म्हणतात मला इथं बसा ना, नाही बरंच आहे आम्हाला असं होतं. अरे बरं तसं नाही तुम्हाला, आता आम्हाला धर्म कळतो म्हणे, देवाला कसं चालतं म्हणे. महाभारतामध्ये श्लोक आलेला आहे तो दुर्योधन आणि दुर्योधनाचा धर्मराजा, पांडवाच्या बाजूला धर्मराजा, आणि भगवान श्रीकृष्णाने सांगितलं एखादा असे लोक आहेत तर त्यांचं काय ऐकावं, ते धर्माचार्य झाले, ते आज सगळे धर्माची धुरा चालवतात, ते आम्हाला धर्म सांगतात. आमच्या निवृत्तीनाथ आहेत कसं धर्म म्हणून मी जे ज्यांना अखिल मंगळ, जनतेचा अखिल मंगळ.
आहार सावळी खाल्यांतकर मी खरदंडा विसरली.
हरी सावळिया कैसी वाजवली वाजवली मुरली. हरे सावळिया कैसी वाजवली वाजवली मुरली.
माऊली ना.
मुरली आहार सावळिया कैसी वाजवली वाजवली मुरली.
तू जेवला?
मुरली मोहकी फळबान तिने हरिला माझा प्राण. मुरली मोहकी फळबान तिने हरिला माझा प्राण. संसार केला दाना दिन, संसार केला दाना दिन, येऊन हृदयी संचराती. सावळिया कैसी वाजवली वाजवली मुरली. मुरलीचा सुरतान मी विसरले देवा. घर सोडून भरले रान, घर सोडून भरले रान, मी वृंदावनी गेली. आहारी सावळिया कैसी वाजवली वाजवली मुरली. आहार सावळिया कैसी वाजवली वाजवली मुरली. आहार सावळिया कैसी वाजवली वाजवली मुरली. आहार कैसी वाजवली वाजवली मुरली. एका जनार्दनी गोविंदा पतित पावन परमानंद. एका जनार्दनी गोविंद पतित पावन परमानंद. तुझ्या नामच मजला धंदा, तुझ्या नामच मजला धंदा, वृत्ती बाबा हारे सावळिया वाजवली वाजवली मुरली. हारे सावळिया कैसी वाजवली वाजवली मुरली. सावळिया कैसी वाजवली वाजवली मुरली. की जय.
जय.
गोपाळ सगुण गुणाचे ताने, बाळ सगुण गुणाचे ताने, गोपाळ सगुण ताने, बाळ सगुण गुणाचे ताने, गोपाळ सगुण गुणाचे ताने. बाळ दिसते गोजिरवाणे, गोपाळ दिसते गोजिरवाणे, बाळ दिसते गोजिरवाणे, गोपाळ दिसते गोजिरवाणे.
पिंगळा म्हणा लाव ना, पिंगळा होय, पिंगळा म्हणा लाव. सकाळी पिंगळा लावला होता.
बाळ सांगता घराणे गे गोकुळच्या नारी, घराणे गे गोकुळच्या.
काय ना सांगू दे ना. म्हणा लाव ना.
काय सावळा चिमणा माझा, सावळा चिमणा माझा, गोटी गे तुम्ही लपवून याची गोटी, लपवून याची गोटी गे तुम्ही लपवून याची गोटी, लागता याचे पाठी गे, लागता याचे पाठी, गोकुळच्या नारी ही एवढी रीत खोटी गे, गोकुळच्या नारी एवढी रीत खोटी गे, गोकुळच्या नारी ही एवढी रीत खोटी गे, गोकुळच्या नारी. तुम्ही लपवून याचा भवरा गे, तुम्ही लपवून याचा भवरा, तुम्ही लपवून याचा भवरा गे, तुम्ही लपवून याचा भवरा. आळ घेता शारंग धरा गे, आळ घेता शारंग धरा, आळ घेता शारंग धरा गे, आळ घेता शारंग धरा. तुम्ही पारा घरच्या पारा गे, गोकुळ माझी गे, गोकुळच्या नारी. किती छळीतो माझी गे, गोकुळच्या नारी, किती छळीतो माझी गे, गोकुळच्या नारी, गोकुळच्या नारी, गोकुळच्या नारी.
या ठिकाणी इंजिनियर लोखंडे साहेब या ठिकाणी आपल्या हरिभक्त पारायण कैलास महाराज त्यांचा शाल श्रीफळ देऊन हे सन्मान करीत आहेत, संत करीत आहेत.
येईल आपल्याला, येईल ना तेच.
त्या ठिकाणी विनयकरांचं देखील सन्मान होतो.
सांगा तुम्ही. थांब एक मिनिट, नंतर जाहीर करू. श्री क्षेत्र सिद्धेश्वर भगवान ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळा भामाठाणवरनं या ठिकाणी निघून आजचा तिसरा दिवस आहे. आणि आजच्या तिसऱ्या दिवसाची सेवा या ठिकाणी फुलसौंदर साहेबांनी सुंदर प्रकारचं नियोजन आयोजन करून सर्व वारकऱ्यांना सुंदर प्रकारचं भोजन या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांचा सर्व या ठिकाणी मित्र परिवार, त्यांचे सर्व स्नेही मंडळी या पंचक्रोशीतील सर्वांनी त्यांना चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी येऊन सर्व वारकऱ्यांचं चांगल्या पद्धतीचे स्वागत केलं. म्हणून त्यांनी या ठिकाणी फुलसौंदर साहेबांना चांगलं आरोग्य संपन्न जीवन प्राप्त हो, त्यांच्या हातून अशाच प्रकारे वारकऱ्यांची सेवा घडो, ही आमच्या सिद्धेश्वर भगवंताच्या आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हरी.
तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम,
वाजवा ना व्हिडिओ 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 चालू आहे, वाजवीत चला.
पांडुरंगी मना रंगले, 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 जागृती स्वप्न सुषुप्ती नाथवे, जागृती स्वप्न सुषुप्ती नाथवे, नाथवे, जागृती स्वप्न सुषुप्ती नाथवे, जागृती स्वप्न सुषुप्ती नाथवे. पाहता रूप आनंद साठावे, पाहता रूप आनंद साठावे, साठवे, पांडुरंगी मना रंगले, रंगले, पांडुरंगी मना रंगले.
तर मित्रांनो, तुम्ही बघत होता चल ग सखे पंढरीला भाग 3 आणि तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि असंच नवीन व्हिडिओमध्ये भेटू, नवीन ब्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तोपर्यंत जय महाराष्ट्र.